Hey guys, welcome to our channel. तर आमच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर ओवी हाय कर, गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग आम्ही हां बोला, good morning.
हाय. Good morning.
Welcome to our channel.
Welcome to our channel.
Okay, ठीक आहे, आता शांत बसा. तर ठीक आहे, आता सकाळचा व्लॉग सुरू केलेला आहे आणि आता वाजलेले आहेत किती, 10:45. आता घरातली कामे घाईघाई जेवढी होतील तेवढी उरकायची, कारण अवधूतला थोडंसं बरं नाही आहे. तर अवधूतसाठी आम्ही हॉस्पिटलला जाणार आहोत, कारण 2-3 दिवसापूर्वी त्याला दाखवलं होतं, व्हायरल होतं, पण आता खोकला आणि कफ जरा जास्त झाला आहे. होम रेमेडी पण ट्राय केल्या, खोकल्याचं औषध पण चालू आहे, पण तरी पण त्याला फरक पडत नाही आहे. सो म्हटलं चला एकदा डॉक्टरशी कन्सल्ट करून परत यावं. तर आता तिकडे जाणार आहे आम्ही शिक्रापूरला. तर त्याचबरोबर थोडीफार काही बाकीची कामं आहेत ती पण करून घ्यायची आहेत. आणि माझ्या रात्री म्हटल्याप्रमाणे चला चला म्हणा, मम्मी चालली, मम्मीचं आवरलं, पप्पाला विचार आवरलं का, पप्पाला म्हणा आल्यावर करा ते पत्र्याचं काम.
चला मम्मी.
लई.
हा हा
पप्पा.
आमचा पत्रा गळतोय, त्याच्यासाठी लागलेला टेप काळा असतो ना हो, आणि पोरांचं चिपकं ना.
पप्पा.
तर इथे आमचं आवरून झालेलं होतं आणि नेहमीप्रमाणे आमचे पतिदेव आमच्या मागे लागतात की आवर आवर म्हणून, पण शेवटी माझंच पहिलं आवरून होतं आणि मला वेट करावं लागतं. बहुतांशी घरात असं होतं की बायका भरपूर टाईम घेतात रेडी होण्यासाठी, पण आमच्या दोघांमध्ये असं आहे की माझं पटकन आवरलेलं असतं आणि मला नेहमी वेट करावा लागतो. तर जाऊ द्या, पहिली व्हायची चिडचिड, पण आता त्या गोष्टीची सवय लागली, त्यामुळे काही वाटत नाही आहे. तर इथे आवरलेलं होतं आणि आम्ही जस्ट निघत होतो, तर नंतर अवधूतची घाई खूप होते. अवधूत कुठे बाहेर फिरायला जायचं म्हटलं की खूप हॅपी असतो आणि खूप घाई करतो, पटकन चल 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 त्याचं गाणं चालूच होतं माझ्या मागे. त्यानंतर पाण्याची बॉटल वगैरे घेतली, कारण ओवीला पण यायचं होतं. आधी आम्हा तिघांचं जायचं ठरलं होतं, पण नंतर ओवी पाठीमागे लागल्यामुळे म्हटलं चला ओवीला पण न्यावं, कारण तसंही जास्त बाहेर आता एवढ्यात तिला नेत नाही. तर इथे मस्त शेट चपला घालतायत आणि पाहू शकता जायची घाई म्हटलं की स्वतःचं स्वतः आवरून निघायचं, आवरायचं आणि पटकन निघायचं, कारण बाहेर जायचं म्हटलं की एवढा प्रचंड त्याला आनंद होतो की काहीच विचारायची सोय नाही आहे.
चला आम्ही निघालेलो आहोत ऑन the way डॉक्टरकडे, है का ना गणू? गणू पप्पाला सांगा गाणं लावा,
तर आता
लावतो ना.
गाणं लावा ना पप्पा. ओवी इकडे ये की, दिसते का तू?
नाही.
दिसते का? कुठं चालली? कॉपीराईट द्यायचं आपल्याला लगेच, है का ना? चला बाय म्हणा, गाणं ऐकतो. हा.
तर फायनली आम्ही शिक्रापूरमध्ये आलेलो आहोत आणि पाहू शकतो इथं मेन चौकात आलो आहोत आणि इथून जवळच आहे वावळ हॉस्पिटल. आणि आम्ही लहान अवधूत झाला आहे तसा ओवी अवधूत दोघांना इथेच आणतो. थोडक्यात थोडं असलं तरी इथेच आणतो, दुसरीकडे कुठे जाऊन रिस्क घेत नाही, कारण फरक पडत नाही त्यांना, त्याच डॉक्टराचा गुण येतो, त्यामुळे त्यांना तिथेच आणलं जातं. कारण आणि घरामध्ये कसं लहान मुलं आजारी असले ना की किरकिर खूप होती, त्यांची पण होती आणि आपली पण होती, कारण त्यांच्याकडून काय खाल्लं पिल्लं जात नाही. सो ते मनाला एक हुरहुर लागून असते, त्यापेक्षा थोडक्यात थोडकं असेल तर पटकन आपण जाऊन दाखवून थोडं त्यांचा कोर्स करून घेतला की मुलं पटकन बरी होतात. आणि आत्ता सध्या व्हायरल एवढं आहे की सगळीकडेच ते चालू आहे आणि भरपूर आज गर्दी होती, पण आम्ही घरून नंबर लावून गेलो होतो, त्यामुळे आमचं पटकन उरकलं. अर्ध्या तासात मे बी आम्ही लगेच बाहेर पण निघले असेल. तर फायनली इथे हॉस्पिटलमध्ये आम्ही आलेलो आहोत.
आम्ही दवाखान्यातून निघलो. आता कुठं जायचं? जायचं एका ठिकाणी दुकानात जायचंय.
ते जोडी बघायची ना तुला?
हा, जोडवी बघायच्या.
जोड्यावाला पैसा द्यायला पहिले. ते आधार कार्ड, आधार कार्डवाला म्हणजे तो.
हा हा, जोडवी चेंज करायच्या आणि लाडक्या बहिणीचे पैसे बघायचे तर आलेत का ते एक काम करायचं. अजून परत ह्याचं एक काम करायचं.
अरे थांब ना जरा, कुठं काय
तर चला आता आम्ही सोनाराच्या गल्लीला आलेलो आहोत.
अंबिकामध्ये जायचं ना?
हा, अंबिकामध्ये जाऊ.
अंबिका
तर बघूया जोडवी घेऊया, कारण जोडवीच्या बदली जोडवी घ्यायच्यात, पैसे त्याला घालायचेच नाहीत. त्याच्यामुळे नवरा सहज तयार झाला, कारण नवऱ्याचा खिसा. बॉल घ्यायचा बरं, बॉल घेऊ आपण. हो, बॉल घ्यायचाय, बॉल घ्यायचाय. जायचंय मिसळ खायला. तू खाणार ना? तू खाणार आहे का? ए, तू मिसळ खाणार आहे का?
मम्मी, आपण कुठं पोहोचलोय?
शिक्रापूरला. तो तिथं मनाली हाऊसला जायचंय मिसळ खायला.
तुला भूक लागली म्हणून, तुलाच भूक लागली ना म्हणून जायचंय, नाही का?
मनाली मिसळ. तुला मग काय खायचंय तुला सांग.
नको का? चप्पल घाल चल.
जा पप्पा संग काढा गाडी.
तर इथे आम्ही मिसळ खाण्यासाठी निघालो होतो आणि मनालीमध्ये मिसळ खाल्ली आज आणि नेहमी तिथेच खातो. भरपूर छान क्वालिटी आहे आणि मिसळ पण मस्त आहे. तर इथे आम्हाला जाता जसं शोपीसवाले भेटले होते तर ते शोपीस पाहिले आणि नंतर मिसळसाठी आतमध्ये शिरलो. तर पाहू शकतो इथे बापले कॅमेरा शाय आहेत, तशी त्यांची तोंड खूप चालतात, पण कॅमेरा ऑन असला की हे ते याच्या त्याच्या आड तोंड लपवायची कामं सुरू होतात. आणि इथे मी आणि माझा पोरगा एकदम बिंदास्त, ज्यांना की असं काही नाही आहे. तर इथे मस्त मिसळीवरती ताव मारायचं काम चाललेलं आहे. लेकीने दही आणि मटकी खायचं काम सुरू केलेलं आहे आणि तिला फक्त कोरडा पाव लागतो, पण आज तिने नवीनच कॉम्बिनेशन केलं, त्या पावामध्ये दही भरून तो पाव तिने खाल्लेला आहे. तर हे जगातलं वेगळं कॉम्बिनेशन असेल जे की आज आपल्याला पाहायला पण भेटलं. तर इथे मस्त अशी मिसळ खाऊन झाल्यानंतर खूप पोट भरलं आणि त्यानंतर चहा घेणं हे मस्त असतं आमच्या दोघांसाठी पण. एक कप चहा घेतो, त्यामध्ये आम्ही कटिंग कटिंग करून पितो आणि कटिंगमध्ये पण कटिंग कटिंग कधी होतो, कारण अवधूत पण थोडासा मागतो, ओवी पण मागते. तर एक कप चहामध्ये कधी कधी चौघं, कधी तिघं, कधी दोघं असं आम्ही कॉम्प्रोमाइज करून एकच चहा पितो. तर चहा पण मस्त होता, मिसळ पण छान होती, पोटभर खाल्लं. आणि जेव्हा केव्हा भूक लागते तेव्हा आपल्याला सगळं चांगलंच लागतं आणि जेव्हा भूक नसेल तेव्हा समोर जर सोनं आणून ठेवलं, किती चांगल्यातला चांगला घास ठेवला तरी त्याची खायची काही इच्छा होत नाही. तर इथे मस्त चहा पिले, फ्रेश वाटलं आणि निघालो आमच्या परतीच्या मार्गाला.
चला, आता खाऊन पिऊन आपण निघालो परतीच्या मार्गाला घरी. तर निम्मी कामं झाली, निम्मी नाही झाली. साहेबांनी लय खर्च केला होय कारभारी? हा, आमचा खर्च आमच्यावर फिरवला आणि वर म्हणतात तुम्ही आम्हाला गाडलं आणि हळूहळू इकडं हसायचं काम चाललंय. तर रवी, खाल्लं का पोटभर? होय, आमच्या लय भूक लागली होती. अवधूतनी खाल्लं का? अवधूत फक्त पाणी पिऊ पिऊ जाम झालं तिथं. पाणी पिऊन फक्त पोट भरवलं आहे का ना अवधूत? आता घरी जाऊन काय करायचं? औषध प्यायचं. औषध पिणार आहे का?
हा.
औषध पिणार आहे तू?
हा.
हो हो हो, औषध पिणार आहे.
पेपर्स आहेत ना?
हा, नको ते.
तर घरी येतानाचा हा व्ह्यू आहे, जो उन्हाळ्यामध्ये पण कधी असाच असतो, कारण भरपूर हे गुलमोहराची झाडं आहेत आणि खूप छान आहे, मस्त वाटतं. आणि त्यामुळे आवर्जून ही क्लिप इथे ॲड केलेली आहे. आणि त्यानंतर घरी आल्यावरती अवधूतने औषधांसाठी खूप धिंगाणा घातला, म्हणजे रडारडी कडाकडी झाली. त्यानंतर हा त्याच्या पप्पासोबत धिंगाणा घालतोय. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच आणि इथून संध्याकाळचं रुटीन तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटेल, तर तुम्हाला पार्ट 2 पण म्हणता येईल. तर खूप हे पण यात ॲड केलं असतं, पण व्लॉग भरपूर लेंथी झाला असता, म्हणून इथेच हा व्लॉग एंड करते आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care all of you. आणि इथे बापलेकाची मस्ती तुम्ही पाहू शकता, अशीच चालू असते. आवडला व्लॉग तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आणि please hit the bell icon. तर.